गुडघ्या सांधिवाताचे लक्षण म्हणजे पेशंट्सला मेनली वेदना असतात, गुडघ्यांमध्ये बाक येतो, चालण्यामध्ये त्यांची चाल बदलते, असे डोलत ते कधी कधी चालतात, पायाला कटकट आवाज येतो, हलती मांडी घालून बसता येत नाही आणि कधी कधी बाथरूम वॉशरूमला जसे डेली ऍक्टिव्हिटीज असतात ते पण करता नाही येत, बेड रिडन होऊन जातात पेशंट्स. मनुष्यांमध्ये फक्त पुरुषच एक आहे जे दोन पायांवर चालतात. तर दोन पायांवर चालण्यामुळे कंटिन्युअसली गुडघ्यांवर आपल्या दबाव येतच असतो. तर आता याच्यात ज्यांची वजन जास्त आहे असे लोक किंवा मग ज्यांची बैठी विशाल शैली आहे, त्यांचं बसूनच काम असतं असे पेशंट्स, किंवा मग जेनेटिक फॅक्टर्स ज्यांच्या घरी थोडी आई बाबांना किंवा ब्लड रिलेटिव्हमध्ये हिस्ट्री असते असे पेशंट रिस्क फॅक्टर असतात. मेन तीन टाइप्स असतात. एक osteoarthritis असतो, एक इन्फ्लामेटरी आर्थरायटिस असतो आणि एक इन्फेक्टिव्ह आर्थरायटिस असतो. तर जर आपण भारतात बघितलं तर भारतात सगळ्यात कॉमन असणारा osteoarthritis आहे. 85% लोकांमध्ये तो असतो. आणि osteoarthritis जो आहे हा मेनली स्त्रियांमध्ये जास्त असतो आणि उतार वयात होतो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे इन्फ्लामेटरी आर्थरायटिस असतो. आता इन्फ्लामेटरी आर्थरायटिस मध्ये अजून टाइप्स असतात, जसं की एक झाला रुमॅटॉइड आर्थरायटिस, त्याला आमवात पण म्हणतो. हा युजली मधल्या वयातल्या स्त्रियांना असतो. त्याच्यानंतर एक गाउटी आर्थरायटिस असतो, म्हणजे ज्या पेशंट्सला गाऊट असतं, युरिक ऍसिड वाढलेलं असतं, अशा पेशंट्सला गाउटी आर्थरायटिस डेव्हलप होतो. एक सोरियाटिक आर्थरायटिस असतो. सोरियासिस म्हणजे ज्यांना स्किन डिसीज आहे सोरियासिसचा, त्यांना हा वात होऊ शकतो, सोरियाटिक आर्थरायटिस. आणि एक शेवटचा झाला म्हणजे सेप्टिक आर्थरायटिस. सेप्टिक आर्थरायटिस म्हणजे जेव्हा जंतू गुडघ्यामध्ये संसर्ग करतात तेव्हा हा develop, that is septic arthritis. Osteoarthritis जो आहे याच्यात पायाला आतल्या बाजूला बाक येतो. जर आपण बघितलं तर जे असा हा सपोज हा गुडघा आहे तर याला आतल्या बाजूला असा बाक येईल. तेच जर रुमॅटॉइड आर्थरायटिस असला त्याला उलट्या बाजूनी बाक येईल, असा बाक येईल. osteoarthritis मध्ये असा, रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये असा. त्याच्यानंतर इन्फ्लमेटरी आर्थरायटिस म्हणजे ज्याच्यात सुजन येते, पहिले पायाला सुजन येतं आणि मग आर्थरायटिस डेव्हलप. आणि एक इन्फेक्टिव्ह आर्थरायटिस म्हणजे इथे इन्फेक्शन झालेलं आहे तर तिथे पेशंटला ताप असतो, थंडी वाजते, ब्लड काउंट्समध्ये चेंजेस होतात, याच्यात इन्फेक्टिव्ह आर्थरायटिस असतो.
संधिवाताच्या ट्रीटमेंटमध्ये आता भरपूर नवीन नवीन ट्रीटमेंट्स आणि रिसर्च आणि डेव्हलपमेंट होतात. सो याच्या ट्रीटमेंटच्या पहिले आपण संधिवाताचे जे स्टेजेस आहे ते बघून घ्यायला पाहिजे. स्टेजेस प्रमाणे आता ट्रीटमेंट आहे. मेनली 4 स्टेजेस आहेत. एक पहिली म्हणजे स्टेज 0, म्हणजे की नॉर्मल गुडघा असतो पण दुखणं असतं. याचा अर्थ की आर्थरायटिसच्या चेंजेस जस्ट चालू होतात आहे. त्यानंतर पहिली स्टेज जी असते त्याच्यात कुर्च्या आपण ज्याला म्हणतो कार्टिलेज, हे जे निळं दिसत आहे कार्टिलेज, तर हा कुर्चा जो आहे कार्टिलेज हा मऊ व्हायला लागतो पहिल्या स्टेज. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेज असतं त्याच्यात कुर्च्याचे धागे निघायला लागतात असे. हे जे तुम्ही बघताय पूर्ण कुर्चा आहे, याच्यावर धागे निघतात आहे, कलर चेंज झालेले. ठीक आहे. तिसऱ्या स्टेजमध्ये पॅचेसमध्ये हाड उघडं पडतं, म्हणजे कार्टिलेज जातं आणि हाड उघडं पडतं. आणि चौथ्या स्टेजमध्ये पूर्णच हाड उघडं पडतं, पूर्ण कार्टिलेज रिझॉल्व्ह होऊन जातं आणि पूर्ण हाड एक्सपोज होतं, हाड एकमेकांवर मग घासतात, त्याला स्टेज 4 knee arthritis म्हणतात. आणि आता ट्रीटमेंटचं झालंच, ट्रीटमेंटमध्ये आपण स्टेज प्रमाणे ट्रीटमेंट देतो. तर जसं पहिल्या 2 स्टेजेसमध्ये आपण इंजेक्शन्स जसे की PRP, stem cells, hyaluronic ॲसिडचं injection असं देऊ शकतो. मात्र तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये इंजेक्शन्स काम नाही करत, तेव्हा नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन लागतं. नी रिप्लेसमेंट म्हणजे हे आपण चिकन मटेरियल इम्प्लांट कोबाल्ट क्रोमियमचं लावतो आणि मध्ये ही गादी पण लावतो, जी गादी फाटून गेलेली असते त्याच्यामध्ये ही गादी लावतो, त्याच्यामुळे हा जॉईंट स्मूथली मूव्ह होतो. मेनली हा त्रास जो आहे तो लठ्ठ लोकांमध्ये होतो. सो हेल्दी जेवण करणं, जसं की हिरव्या पालेभाज्या खाणं, पनीर खाणं, सोयाबीन खाणं, मटकी खाणं, प्रोटीन सोर्स. कोणी नॉनव्हेज जर खात असेल तर एग व्हाईट खाऊ शकतात. व्हेज सोर्ससाठी प्रोटीन मटकी, दही, सोयाबीन हे सगळं येतं, हिरव्या पालेभाज्या, पालक भाजी असं. प्लस महत्वाचं म्हणजे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डीचा सेवन किंवा त्याचे व्हिटॅमिन डी रिच असलेले फूड्स हे खूप मदत करतात आर्थरायटिसमध्ये. osteoarthritis किंवा कोणताही आर्थरायटिस आपण बघतो की भरपूर रुग्ण आपल्या अंगावरच खूप वर्ष काढतात, तर त्यांना एक तर सतत सिव्हिअर वेदना त्यांना असतातच, त्याशिवाय पायाला बाक येतो. हे सगळे तर पेशंटचे त्रास झाले. नंतर ऑपरेशनमध्ये खूप वर्षांपासून खूप कालांतर हे अंगावर काढल्यामुळे ऑपरेशनमध्ये रॉड्स किंवा मग बोन ग्राफ्ट्स असं लागतात, जे की बरोबर स्टेजला जर ऑपरेशन केलं तर हे रॉड्स बोन ग्राफ्ट्स लागत नाही. ते मोर इन्व्हेजिव्ह, मोर अजून जास्त डीप ऑपरेशन होतं सोप्या भाषेत, जर जितकं डिले कराल तेवढं.
याच्यासाठी प्रिकॉशन्स म्हणजे 20 ते 25 वर्षाचा वय झाला तेव्हापासूनच एक हेल्दी डाएट, वजन जास्त न वाढू देणे, व्हिटॅमिन डी जे मी सांगितलं व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स घेणे. त्याच्याशिवाय व्हिटॅमिन डीचा एक सगळ्यात नॅचरल सोर्स म्हणजे आपलं सनलाईट एक्सपोजर, सूर्य. तर सकाळी 1 ते 2 तास सूर्यामध्ये स्वतःला एक्सपोज करणं, ॲडिक्वेट व्हिटॅमिन डी घेणं. आणि ज्या पेशंट्सला ऑलरेडी स्टेज 1 किंवा स्टेज 2 मध्ये आहे तर त्यांचं स्टेज 3 किंवा स्टेज 4 मध्ये उशिरा जावं जाणार तर ते आहेच, ते कसं उशिरा जाईल त्याच्यासाठी खालती मांडी घालून न बसणं हा एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे. जमिनीवर जेवायला न बसणं, डायनिंग टेबलवर जेवायला बसावं. आणि जो आपण कमोड किंवा वॉशरूमला जातो तो इंडियन न वापरता वेस्टर्न कमोड चेअर वापरा. इंडियनमध्ये आपण खाली बसतो आणि मग जेव्हा उठतो तेव्हा पूर्ण प्रेशर गुडघ्यावर येतो, यांनी आर्थरायटिसचा प्रोग्रेशन अजून वाढतो. सो तेव्हा काळजीपूर्वक ते अवॉइड करताना बेनिफिशियल.